धुळे-सुरत महामार्गावर दुचाकीचा भीषण अपघात, चाळीसगाव येथील तरुण गंभीर जखमी. धुळे-सुरत महामार्गावर पानबारा गावाजवळ MH 48 U 4577 क्रमांकाच्या दुचाकीचा भीषण अपघात झालाय. दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणारी ही दुचाकी स्लिप झाल्याने अपघात घडला. या अपघातात विनोद जाधव, वय 23, राहणार चाळीसगाव हा तरुण गंभीर जखमी झालाय. अपघाताची माहिती मिळताच नाणीजधाम रुग्णवाहिकेचे चालक सुरेश वसावे यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत NH highway रुग्णवाहिकेचे चालक अजय गावित देखील मदतीसाठी पोहोचले. अजय गावित यांच्या मदतीने जखमी विनोद जाधव याला विसरवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. न्यूज 18 महाराष्ट्रासाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.